आताच्या क्षणाची महत्त्वाची बातमी. मध्यप्रदेशात भीषण अपघात. खामगाव नांदुरा महामार्गावर बस आणि विटा वाहतूक करणाऱ्या वाहनांची धडक, चार ठार, अनेक जण जखमी. पंढरपूर महामार्गावर भीषण अपघात. अठरा चाकी ट्रकने महिलांना भरलेल्या टेम्पोने धडक दिली. तीन ठार, आठ जखमी. पोलिसांनी फरार ट्रक चालकावर गुन्हा दाखल. मध्यप्रदेशामध्ये खामगाव ते नांदुरा महामार्गावर एका भीषण अपघातात मध्यप्रदेश परिवहन महामंडळाच्या बस आणि विटा वाहतूक करणाऱ्या वाहनाची समोरासमोर धडक झाली. या धडकेत चार जणांचा जागीच मृत्यू झाला, तर बसमधील दहा ते पंधरा जण जखमी झाले. जखमींना तात्काळ खामगावच्या सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले आहेत. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून मदतकार्य सुरू केले आहे. तसेच पंढरपूर महामार्गावरील कोची फाट्यावर एक मोठा अपघात घडला, ज्यात महिलांनी भरलेला टेम्पो मागून आलेल्या अठरा चाकी ट्रकला धडकला. या अपघातात तीन महिलांना उपचारादरम्यान मृत्यू झाला, तर इतर आठ महिला आणि चालक जखमी झाले आहेत. जखमींवर मिरज शासकीय रुग्णालयात उपचार सुरू करण्यात आलेले आहेत. ट्रकच्या धडकेत टेम्पो पलटी होऊन काही महिलांना बाहेर फेकले गेले. या घटनेनंतर ट्रक चालक फरार झाला असून त्याच्याविरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. या अपघातामुळे संबंधित गावात शोककळा पसरली आहे.